एक, दोन, तीन, करा चालू. तर चला मित्रांनो, मी जो कलर सांगणार आहे तो कलर तुम्हाला उचलायचा आहे आणि जो सगळ्यात जास्त कलर उचलणार आहे त्याला भेटणार आहे Dhokla प्लेट. तर चला रेडी. तर हात मागे करायचं फक्त. गुलाबी. रितिका, रितिकाने घेतला एक. चल रेडी यश, सांगू?
हा.
पांढरा.
नाही.
<laughs> नीट नीट नीट, पांढरा नाहीये.
माणूस नाहीये.
चला परत सांगतो. हा, पिवळा. हा, यश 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 यशने घेतला पिवळा. यशला एक, रितिकाला एक. सांगू?
हा. तिथं नाही.
हात मागे करा तुम्ही, मागे सारखं मागे सारखं सर यश मागे. चल काळा. रितिकाने घेतला. यश तू घेतोस का नाही? स्पीड मध्ये उचलायचं. चल.
भेटतच नाही. ए, असं होतं.
हा तर राहू दे, राहू दे, चल तसं तसंच राहू दे. चल चला मी सांगतो. पिवळा. चल परत चल, हात करा मागे. चला निळा. रितिका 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 रितिकाने घेतलं. रितिका कडे आलेत आता किती?
तीन, एक.
यश कडं लांब लांब ठेव यश,
तर मी एक घेतलं, मी जिंकले असती. एक घेतलं ना.
लांब लांब ठेव, एक इकडे एक तिकडे. चला चला आता यशला तर दोन घ्यायचे तरच विकल होणार, लेवल होणार. चल यश, मागा हात ठेव, मागा हात ठेव, मागा हात ठेव.
हा.
चला एकच हात, एकच हात कुठला पण. हा चला रेडी. लाल.
ए, मिनी. आता तरी मी घेतलं ना.
एकच हात ठेव यश, एकच हात ठेवायचा, एकच एक हात मागे ठेवायचा.
मी एक मी पण एक घेतलं ना, एक घेतलं ना मी.
लेवल मग हे ते दोघांना, दोघांना पण परत नाही तर गेम परत.
हॅलो.
चला
तर मी घेतलं तर हा.
तर तू जिंकलीस. चल मागा हात मागे ठेवायचा, हात मागे ठेवायचा.
पुढे नाही ठेवायचं इकडे.
हा चला रेडी. काळा. <laughs> ठेव, चल ठेव परत. चल चल मी सांगतो. मागा
काय होते?
हात खाली करा. हिरवा. यश. <laughs> फिफ्टी फिफ्टी परत परत एक एक. आता एक एक फक्त एक एकच. आता एक एकच कुठला पण एक एक.
दोन, एक.
दोन्ही दोन्ही उचलन. चला रेडी. मागा हात ठेवा, एकच हात ठेव यश. सर रेडी. हिरवा.
मी ठेवले, मी ठेवले.
हात कर, हात कर. तू तू नाही, तू हारला, तू हारला.
मारला.
तुझा एकच हात वापरायचा सांगितलं तुला मी. तू दोन दोन हात वापरतो, एकच. चल मध्ये ठेव. चल चल रेडी रेडी. सांगू?
हा.
हात माग, खाली हात असा का, हात खाली. हा हात खाली द्यावा. निळा. ही रितिका जिंकली. <laughs> रितिका जिंकली. यश तुला काहीच नाही.
हे बघा.
तू किती घेतलेस?
दोन.
दोन. रितिकाने चार. चल खाली रितिका.